निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, यांचं नाव घेते लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं, नवरोबांच्या आईला सासूबाई म्हणायचं. अं, साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, अं, वरण भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, विवेकरावांचं नाव घेते आता सगळे माझी वाट सोडा.
भरजरी साडीवर शोभून दिसतो सोन्याचा साज, भरजरी साडीवर शोभून दिसतो सोन्याचा साज, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
उखाणा घेते खूपच इझी, गुलाबराव असतात नेहमीच बिझी.
केकामध्ये केक, चॉकलेटचा केक, कुणालराव माझे लाखात एक.
बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, मोरेश्वर राव दिसतात साधे पण आहेत खूप चालू.
शब्दही न बोलता साथ घातली कुणी, शब्दही न बोलता साथ घातली कुणी, इंद्रजित आहेत माझ्या मनाचे धनी, इंद्रजित आहेत माझ्या मनाचे धनी.
क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारला सिक्स, विकी रावांचं नाव केलं मी सात जन्मासाठी फिक्स.
लावत होते कुंकू त्यात त्यात पडला मोती, कैलास माझे पती सांगा भाग्य माझे किती.
जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, नरेश रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, भोजराजींना शेवटी अहोच म्हणायचं.
साडी लावली फॅशनची, पदर घेतली साधा, ते माझे कृष्ण मी त्यांची राधा.
देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, महेशरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
संसाराच्या सागरात प्रेमाची होडी, प्रशांतरावा प्रशांतरावामुळे आली आयुष्याला गोडी.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावतो दिवा, रितेश रावांचा नाव घ्यायला जन्मजन्मी हवा.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, बालकरावांचे नाव घेते कोटरंगे घराण्याची सून.
मोत्याची माळ सोन्याचा साज, विजयरावाचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
मंदिरात वाहते फूल आणि पान, चांगुजीचे नाव घेते ठेवून सर्वांचं मान.
कोल्हापूरची अंबाबाई, शिर्डीचे साई, विलासरावांचं नाव घेते नोमित आणि संजीवनीची आई.
नाव काय, नाव काय, नावात काय विशेष, मी आहे मंगेश रावांची मिसेस.
स्टार्ट करू. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, यांचं नाव घेते लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी अहोच म्हणायचं, नवरोबांच्या आईला सासूबाई म्हणायचं. अं, साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, अं, वरण भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, विवेकरावांचं नाव घेते आता सगळे माझी वाट सोडा.
मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.